हाय हॅलो नमस्कार, मी समीक्षा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि family या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि असं मला वाटतं मी हे खूप दिवसांनी बोलत आहे, कारण आपल्या आता सध्या daily vlog येत नाही आहेत. सध्या खूप धावपळ धावपळ चाललेली आहे, ट्रॅफिक आणि हे ते असो. तर आज आपण म्हटलं चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे sankashti, अनंत चतुर्दशी झालेली आहे आणि त्याच्यानंतर येणारी ही sankashti जी आहे ती खूप म्हणजे आमच्या इथे खूप तिला खूप जास्त मान आहे, ती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि तिला sankashti न म्हणता आम्ही त्या आमच्या ठिकाणी तिला साखर चौथ म्हणून सांगतो. तर गावासारख्या ठिकाणी ह्या साखर चौथीचं किंवा ह्या संकष्टीचं खूप मोठं असं सेलिब्रेशन म्हणजे खूप मोठ्या असं प्रवाह हे साजरी केली जाते. तर असाच छोटासा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साखर चौथ म्हणजे नेमकी काय असतं किंवा त्या दिवशी काय काय केलं जातं, कशा प्रकारे देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि तो नैवेद्य काय केला जातो, म्हणजे देवाला दाखवलेला नैवेद्य काय करतात आणि तो कशा प्रकारे खाल्ला जातो, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर तर आज आपली आपण ही sankashti आहे ती त्या घरी साजरी करणार आहोत. चला तर आपण जाऊया आता त्या घरी. आता आपण आलेलो आहोत या घरी आणि इथे जेवण सर्व झालेलं आहे. मी तर थोडंसं बनवलं, मी तर काही केलेलं नाही, तर मम्मीने सर्व बनवलेलं आहे. मी ऑफिसवरून लेट येते. तर काय काय बनवलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे बनवलेली आहे वालाची भाजी, जी आमच्याकडे उपवासाला सर्वात महत्त्वाची असते. त्याच्यानंतर बनवलेली आहे तांदळाची खीर, तांदळाची खीर. त्याच्यानंतर बनवलेली आहे डाळ, फक्त ही डाळीला फोडणी तेवढी मी दिलेली आहे, बाकी मी काय केलं नाही. सलाड आणि इथे गोडमध्ये बनवलेले आहे पुऱ्या आणि करंजा, एवढं सर्व बनवलेलं आहे. आता बाकीची पूजा वगैरे जे होणार आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवते. चला
दीदीचा बर्थडे आला.
आधी बाहेर चंद्राची.
फॅन लावलाय कारण तिकडे.
इकडे अशा प्रकारे ते पाट मांडून रेडी झालेला आहे.
अरे अजून फुल पण नाही व्हायला, आताच कशाला काढतो फोटो?
पूजा करताना परत ताट घेतलेला आहे पप्पांनी. पप्पा झाले आधी तुळशीची पूजा करू.
नुसता रडायचं काम. तुळशीचे आणि
इथे आता पप्पा तुळशीची पूजा करतात आणि चंद्राची. पण आता इथे काय झाड आहेत, चंद्र काय दिसत नाही. पप्पा इथे करतात.
हा, चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न.
पैतांबर परिवार वंदना.
कशाच भूक लागली.
ते कुठं लावतो हा, काय म्हणते?
हे काय रे?
तसं नको, एक एक पाकळी नको.
जाणार
इकडे चांदूबाबा ठेव.
प्लेट
चांदूबाबा कुठे आहे? कुठे आहे चांदूबाबा?
तर पर्व इथे पूजा करायला लागलाय.
मून मून कुठे आहे? मून इकडे हा बघ मून. असं मून ठेवायचं. इकडे ठेव. आधी गणपती बाबाची पूजा करायची. हा गणपती बाबा.
घरी भरपूर जुना अंदाज खालून.
ए, सुपारीला, अरे सुपारीला पैसे ठेवायचे. उय.
बस झाली, संपली पूजा. बस ना,
बुद्धी द्या सांगेल, बुद्धी द्या.
पाय पडता व्यवस्थित जा. आई बरोबर जा तिथे, मम्मी बरोबर जा. पाय पडता, पाय पडता, पाय पड, सोड
तडा करे. अरे तडी करे.
बाबू.
सांगतो त्या लिफ्ट नाही येतो.
बरोबर एवढं चालायला लागतं खाली ते टेरेस पासून.
उतर उतरताना नाही पाय दुखत, चढताना दुखतात.
बस, नमस्कार करा.
पप्पांना तो कुठे नेतो?
त्यांना लिफ्ट सोड.
जाय हे पाना ना
माझा हात कशाला पकडतो? माझा हात पकडू नको.
हो.
पूजा तर करू दे. अजून हे खायचं आहे, बोका खायचा आहे.
बोका खातील
हो का? ए बाबू, लपजा तिकडे.
ते घेऊन पळेल
इकडे लप
तो प्रसाद घे.
त्या तो बोका जाईल ना आताशी कुठे
तू, लप चेअर खाली.
कुठे?
आई
चेअर खाल्ला पाहिजे बाबू. या या चेअर या मोठी आहे, या मोठी आहे.
बारू कुठे लपेल?
मारू नाही ती गेला तो देश
लागेल बाबू.
लागेल मम्मीला.
ए
ठेव, ठेव.
एक.
एक एक घेऊन. हा, हा.
आता हे जे नैवेद्य ठेवलेलं आहे हे द पर्वा आणि भारवी, म्हणजे घरात जी छोटी मुलं असतील त्यांच्यासाठी हे ठेवलेलं आहे.
ए घे तुझं, तू तू घे ना. अरे तुझं घे जरा.
आता हे ते घेणार आणि लपवून खाणार. एक प्लेट पर्वासाठी आणि एक भारवीसाठी. नीट उचल, नीट बाबू, नीट उचल. थांब, भारत त्याचा हे पकड.
अरे त्याला ना वाटी ठेवा.
हा, असं. हां,
हा, त्याच्या खाली पडला ना जरा.
चेअरच्या खाली जा. हां, आणि पहिले पलंग असायचे, त्या पलंगाच्या खाली जाऊन खायचे, पण आता सर्व बॉक्स पलंग असल्यामुळे आता हे आम्ही असं ॲडजस्टमेंट केलेली आहे खुर्चीची.
ते ती त्याची जाऊ दे ना.
ए त्यांना खीर घेऊन दे ना बऱ्या शीतल, खीर दे ना.
कोणाला?
हा, काय नाही होत, असंच असंच राहून खायचं. हा,
हा, खाय.
थोडं खायचं.
अरे खरे ऍक्च्युली दाखला आलाय. संध्या बस.
बघू नको, खा लवकर.
आम्ही जेव्हा लहान असायचे ते आम्ही असंच पलंगाच्या खाली जाऊन खायची.
माधुरीला पण भूक लागलेली आहे.
तिला भूक लागली असेल, आज काय खाल्लं नाही.
जाऊ दे, खाऊ दे.
इथे बसलेत पप्पा. दे तुला भात, भात दे.
ए उंदीर,
अरे ताट दे. ताट. नवीन ह्याच्यात जेवला का तू?
उद्याला मी सांगणार आहे निल्यांबरोबर.
थांब नंतर.
ए, तू तू तो मी तिकडे वाटते.
पापड आणि लोणचं.
पापड इकडे दे.
आपण लागेल
असं केळीच्या पानात ताट रेडी झालंय. हो, तो दाखवतो. काय पाहिजे तुला?
मुद्दाम टाकतात काय? याचं काय मला देतात बरोबर.
हा, काय भारी.
खडा काय मलाच दिला बरोबर.
काय कसला कशात?
हम्म.
त्यांना कर देतं का दोन दोन चार.
सो तुम्ही बघितलेलंच आहे, साखर चौथ आम्ही सा साजरी केलेली आहे. आता जेवण वगैरे सर्व झालं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो. आता टाईम झाला आहे झोपायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचप्रमाणे अनंत चतुर्थी अनंत चतुर्दशीच्या दिवशी नंतर जी येणारी संकष्ट त्या त्या संकष्टीला तुमच्याकडे काय असतात आणि तुमच्याकडे ती कशा प्रकारे सेलिब्रेट करतात ह्या गोष्टी मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.